हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वात प्रथम माझ्या ॲनिव्हर्सरीच्या व्हिडिओला तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलं, तुम्ही एवढ्या शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा, प्रेम आणि आशीर्वाद असेच आमच्याबरोबर राहू द्यात. आणि आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो एकदम स्पेशल असणार आहे, कारण की मी आता वटसावित्रीसाठी एक लुक क्रिएट करते आहे. तर त्याच्यासाठी मी मस्त सिंपल अशी साडी नेसलेली आहे, कारण की हा व्हिडिओ मी थोडा आधी शूट करते जेणेकरून तुमच्याबरोबर मी तो वटसावित्रीच्या पूजेच्या आधी शेअर करू शकेन म्हणूनच. आणि त्याचबरोबर मी अशी छानशी हेअरस्टाईल करायचा प्रयत्न केलेला आहे. जनरली मी असं मेसी बनच करते, कारण की काय होतं, आंबाडा वगैरे घातला ना तर तुम्ही तुमच्या वयापेक्षा खूप जास्त मोठे दिसता, आणि जर का मेसी बन घातला तर तुम्ही असे यंगर लुकिंग होता. तर मग म्हणूनच मी असा तो लुक एकदम छान आणि फ्रेश ठेवण्यासाठी असा सिंपल असा मेसी बन घातलेला आहे. आणि त्याचबरोबर मला हेही सांगायचं आहे की मी माझं स्किन केअर ऑलरेडी केलेलं आहे आणि त्याच्यानंतर लावलेलं आहे सनस्क्रीन लोशन. तर हे दोन्ही म्हणजे मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लोशन माझं लावून झालेलं आहे. तर आता स्टार्ट करणार आहे मेकअपला. तर सर्वात आधी मी लावून घेते प्रायमर, कारण की प्रायमर लावला की मेकअप तुमचा जास्त वेळ टिकतो आणि मग पूजेच्या दिवशी आपण बाहेर पडतो आणि मग उन्हात वगैरे फिरतो, मग मेकअप तसाच्या तसा राहण्यासाठी प्रायमर खूप हेल्प करतो. जनरली प्रायमर जो असतो तो टी झोनमध्ये लावतात, म्हणजे इथे इथे म्हणजे जे हाय पॉईंट्स असतात तिथे प्रायमर लावला जातो, कारण की त्या स्किनवरती आपल्याला जास्त पोर्स असतात, तर मेकअप पोर्सच्या आत जाऊ नये आणि तसाच्या तसा छान राहावा, म्हणजे घाम वगैरे आला तर तो सगळा निघून जाऊ नये, ह्यासाठी प्रायमर खूप उपयोगी आहे. त्याच्यानंतर मी लावणार आहे फाउंडेशन. हे माझं मॅकचं फाउंडेशन आहे. तुम्ही कुठलं पण फाउंडेशन लावू शकता जे की तुमच्या स्किन टोनला मॅच असेल. मला एक सांगावंसं वाटेल की तुम्ही कधीच एकदम लाईट कलरचं सुद्धा फाउंडेशन लावू नका किंवा एकदम डार्क कलरचं फाउंडेशन सुद्धा लावू नका, कारण की त्याच्याने काय होतं की एकदम लाईट कलरचं फाउंडेशन लावलं तर ते स्किन सगळी ग्रे ग्रे होतं ते फाउंडेशन, म्हणजे ऑक्सिडाईज होतं फाउंडेशन आणि मग ते छान चांगलं नाही दिसत, म्हणजे ते लगेच ओळखून येतं आणि ते स्किनवर मॅच झालं नाही तर ते चांगलं नाही दिसत. तर मी थोडंसं फाउंडेशन इथे घेतलेलं आहे आणि आता ते मी लावतीये. पहिले मी डॉट्समध्ये सगळीकडे चेहऱ्याला लावून घेणार ते फाउंडेशन.
आणि मग तुम्ही हाताने सुद्धा म्हणजे बोटांनी सुद्धा ते स्प्रेड करू शकता किंवा ब्रशनी सुद्धा करू शकता, पण मी स्पंजनी स्प्रेड करणार आहे. तर मी ह्या साईडला एक आरसा ठेवलेला आहे मला बघण्यासाठी, नीट सगळं होण्यासाठी. तर मी त्या आरशात बघून आता सगळं छान स्प्रेड करून घेते. तर आता फाउंडेशन लावून झालेलं आहे आणि आता ह्याच्यानंतर मी थोडंसं कन्सिलर लावून घेणार, कारण की मला इथे डार्क सर्कल्स आहेत अंडर आयला, तर मग मी तिथे थोडंसं कन्सिलर लावून घेणार. ज्यांना छोटंसं बाळ आहे ते समजू शकतील की डार्क सर्कल तर येतातच, because लहान मुलांच्या उठण्याच्या वेळा म्हणजे रात्री उठतात परत झोपतात, सो सगळं काही त्यांच्याप्रमाणे करावं लागतं. तर हे तर सगळं होतंच आई झाल्यावरती. तर मलाही आहे डार्क सर्कल, तर मी ते सगळे कन्सील करून घेणार. तर आता माझं कन्सिलर सुद्धा लावून झालेलं आहे आणि आता मी लावणार आहे थोडीशी पावडर, जेणेकरून मला म्हणजे मी जे कन्सिलर लावलं आहे ते सेट करता येईल. तर ही माझ्याकडे पावडर आहे. तर या टोपणामध्ये मी थोडीशी पावडर घेतलेली आहे, तर मी ती पावडर पण सगळी डोळ्याखाली लावून घेणार, म्हणजे जे कन्सिलर लावलं आहे ते इकडे तिकडे मूव्ह होणार नाही. तर माझी पावडर लावून झालेली आहे आणि आता मी करणार आहे थोडंसं कॉन्टोरिंग. कॉन्टोरिंग म्हणजे जे तुमचे काय म्हणायचं चीक बोन्स वगैरे असतात, तर ते मस्त हायलाईट करण्यासाठी आणि चेहरा एकदम स्लिम दिसण्यासाठी जनरली हे कॉन्टोरिंग करतात. हे माझं फेवरेट कॉन्टोरिंग पॅलेट आहे. तुम्ही बघू शकता की मी केवढं वापरलेलं आहे ते. तर तुम्हाला लगेच फरक दिसला असेल की या साईडला थोडासा चेहरा उभा दिसतोय आणि या साईडला चेहरा गोलाकार दिसतोय. तर आता माझं दोन्ही साईडला कॉन्टोरिंग करून झालंय आणि काही लोक नाकाला वगैरे पण कॉन्टोरिंग करतात, पण मी जनरली करत नाही, मला त्याची गरज वाटत नाही. मला फक्त चेहरा थोडासा उभा दिसला किंवा स्लिम दिसला तर मला ते म्हणजे तेच चांगलं वाटतं. मी नाकाला वगैरे कॉन्टोरिंग करत नाही. तर आता माझं हे कॉन्टोरिंगचं झालेलं आहे.
आणि त्याच्यानंतर मी आज लावणार आहे ब्लश. तर आज वटसावित्रीची पूजा आहे, तर मेकअप पण असा छान, कसं सांगू, पिंकिश आणि असा फ्रेश लुकिंग अशा टाईपचा मेकअप पाहिजे. त्यामुळे आज मी यूज करणार आहे हे वाला ब्लश. तर हे माझा खूप फेवरेट ब्लश आहे. हे ब्लश नार्सचं आहे आणि मी हे खूप जास्त वापरते. एवढं छोटं आहे <laughs> पण माझं फेवरेट आहे आणि खूप मला आवडतं. तर आता माझं ब्लशसुद्धा लावून झालं आहे. आता मी करणार आहे आयब्रोज. तर माझ्या आयब्रोजना शेप वगैरे काही द्यावा लागत नाही, तशा म्हणजे ठीकठाकच आहेत माझ्या आयब्रोज, पण मी थोड्याशा त्या डार्क करते. डार्क करते म्हणण्यापेक्षा अशा भरते थोड्याशा, कारण की जिथे जिथे थोडा काही गॅप वगैरे असतो तो जाण्यासाठी. तर मी कधी कधी पेन्सिल पण वापरते, पण आज मी हे वापरणार आहे ब्रश. तर मी आता फील करते आयब्रोज. तर अशी मी ह्या साईडची आयब्रोज फील करून घेतलेली आहे. तुम्हाला फरक दिसत असेल. जर तुमच्या आयब्रोज एकदम छान भरलेल्या आणि डार्क असतील तर तुमचा लुक एकदम तुम्ही यंग दिसायला लागता. त्यामुळे मला असं वाटतं की कायम आयब्रोज एकदम छान पाहिजेत, डिफाईन्ड पाहिजेत, तर तुमचा चेहरा एकदम खूप छान दिसायला लागतो, प्रसन्न दिसायला लागतो. तर आता मी इकडच्या साईडची आयब्रोज फील करून घेते. तर आता माझे आयब्रोज झालेले आहेत आणि तुम्हाला फरक दिसतच असेल किती छान आणि उठून दिसतात एकदम चेहऱ्यावरती. तर आता मी लावणार आहे थोडीशी आय शॅडो, कारण की अशा स्पेशल डेजला आय शॅडो लावली तर खूप छान दिसते आणि चेहरा एकदम खुलतो, तर म्हणूनच मग आय शॅडो. तर हे माझं आय शॅडोचं पॅलेट आहे, मॉर्फी आय शॅडो. तर हे सगळे कलर्स आहेत माझ्याकडे आणि माझ्याकडे अजून एक पॅलेट आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर माझं दुसरं पॅलेट आहे हे, हे पण मॉर्फीचंच आहे आणि ह्याच्यामध्ये एवढे सारे कलर्स आहेत. तर हे दोन माझे फेवरेट आहेत पॅलेट्स, कारण की ह्याच्यामध्ये सगळे कलर्स कव्हर आहेत.
तुम्ही कुठल्या पण ड्रेस घातला तरी त्या कलरचे मॅचिंग आयशॅडोज तुम्हाला या दोन पॅलेटमध्ये मिळूनच जातील. तर पहिल्यांदा जेव्हा आपण आयशॅडो लावतो तेव्हा मी जनरली लाईट कलरनी स्टार्ट करते, पहिले बेस आणि मग नंतर जर डार्क करायचं असेल तर मग हळूहळू डार्क करत जायचं, कारण की एकदमच डार्क केलं तर मग चेहरा एकदमच वेगळा दिसायला लागतो आणि असा नॅचरल लुक येत नाही. बेसिकली असं वाटतं की काहीतरी मेडअप लुक आहे, तर ते नको आहे आपल्याला. तर त्यामुळं पहिले लाईटपासून स्टार्ट करूया. तर आता पहिल्यांदा मी वापरणार आहे पॅलेट कसं पकडू, हां, तर आता पहिल्यांदा मी वापरणार आहे एकदम लाईट कलरची आयशॅडो, म्हणजे ही किंवा ही आयशॅडो मी लावणार आहे. तर अशी मी लाईट कलरची आयशॅडो आता लावून घेतलेली आहे. आता हळूहळू आपल्याला त्याच्यामध्ये कलर्स ॲड करायचे आहेत. तर मी आज ही आयशॅडो, म्हणजे मी हा कलर ठेवणार आहे, आज पिंक कलर ठेवणार आहे. तर त्याच्या आधी थोडासा मी हा कलर लावून घेणार, एकदम अलगद हाताने. कायम आयशॅडो ब्रशवर घेतली की एकदा अशी टॅप करायची. सो आता ह्याच्यानंतर मी वापरणार आहे ही आयशॅडो. तर आता मी ह्याच्यापेक्षा थोडासा डार्कर कलर चूज करणार आणि मग तो कॉर्नर्समध्ये लावून घेणार. तर मी आता हा कलर चूज करते, हा एकदम राणी कलर माझ्या साडीला आजच्या मॅचिंग आहे. तुम्ही बघू शकता भरपूर कलर येतो. तर मग तो एकदा टॅप करायचा आणि मगच वापरायचा. तर तुम्ही बघू शकता की मी आउटर कॉर्नरला लावतेय, आतमध्ये नाही लावत आहे, बाहेरच्या साईडला लावतेय. तर मी असं हे लावून घेतलंय. ऑलरेडीच कलर खूप छान दिसायला लागलाय चेहऱ्यावरती. मला खूप म्हणजे असं छान वाटतंय की एकदम छान सूट होतोय माझ्या आजच्या साडीला. आणि आता ह्याच्यानंतर मी ह्याच्यापेक्षा थोडासा डार्कर कलर वापरणार. तर मी आता हा कलर घेणार आहे, ऑलमोस्ट इकडचा हा वाईन कलर आहे, तर तो कलर.
तर असं मी छान ब्लेंड करून घेतलंय. आता जर तुम्हाला ह्याच्यामध्ये लावायचं असेल तर तुम्ही थोडंसं ग्लिटरमध्ये लावू शकता. तर आज मी छान असा मेकअप लुक करतीच आहे, तर मी आज लावणार आहे हे ग्लिटर. तर इथेच हे जे ग्लिटर आहे, I don't know कॅमेरावरती कसं दिसतंय, हे जे ग्लिटर आहे तर हे ग्लिटर मी आता थोडंसं लावून घेणार आहे. ते मी बोटाने लावणार आहे कारण की ते ब्रशने छान लागत नाही. तर मी असं हे बोटावरती घेतलंय, काय सुंदर दिसतंय ना. आणि आता ह्या ब्रशनी थोडंसं मर्ज करून घेते. तर असा आपला आय मेकअप दिसतोय, खूप सुंदर दिसतोय, म्हणजे रिअल आरशात तर खूपच छान दिसतोय. आता हे झाल्यावरती जो डार्केस्ट कलर तुम्ही वापरलेला असतो त्यांनी थोडंसं डोळ्याच्या खाली लावून घ्यायचं, तोच कलर वापरायचा. तर मी आता वापरणार आहे हा कलर, वाईन कलर. तर आता माझं डोळ्याच्या खाली पण लावून झालेलं आहे, डोळे एकदम मोठे दिसायला लागतात. आणि मला एक सांगायचं आहे की जर का तुम्ही आय मेकअप न करता सरळ एक कुठली आय शॅडो चूज करून तीच पूर्ण डोळ्याला लावली तर तुमचा मेकअप एकदम झटपट होईल. पण मी आज क्रिएट करते, काहीतरी नवीन करते, बनवतेय, तर म्हणून मग मी आज छान मेकअप करते, वेळ त्याला पूर्ण देऊन छानसा मेकअप करते. पण तुम्हाला जर का वेळ नसेल, घाई गडबड असेल तर तुम्ही आय मेकअप पूर्ण स्किप करू शकता. तुमचा मेकअप एकदम 10 मिनिटात होईल. तर असं आता माझं आय शॅडोजचं झालेलं आहे. आता मी आयलायनर लावून घेणार. मी पहिल्यापासून हे आयलायनर वापरते लॅक्मेचं, माझं फेवरेट आहे कारण की लावायला खूप सोपं आहे. तर मी पटकन आयलायनर लावून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर आता माझा आयलायनर लावून झालेला आहे आणि आता पटकन पटकन मस्कारा लावून घेते. तुम्ही कुठलाही मस्कारा वापरू शकता. तर असा माझा आय मेकअप आता झालेला आहे आणि ऑलरेडी चेहरा खूप छान दिसायला लागलेला आहे. तर आता मी फायनल जे माझं फेवरेट प्रॉडक्ट आहे एकदम ते वापरते आणि ते म्हणजे हायलायटर. हायलायटर लावलं ना की चेहरा एकदम ग्लो करतो, खूप छान दिसतो, फ्रेश वाटतो, तुकतुकीत जो लुक असतो चेहऱ्याचा तो येतो. तर आता मी लावतीये हायलायटर. तर माझ्याकडे हे हायलायटर आहे बेकाचं. तर म्हणजे ॲक्च्युली हे ब्लश आहे आणि हे हायलायटर आहे. तर मी हे हायलायटर लावतीये गोल्डन, कारण की आपल्या साडीचे जे काठ वगैरे असतात ते गोल्डन असतात, त्यामुळे गोल्डन हायलायटर उठून दिसतं.
तर कायम हसून हायलायटर लावायचं, याचं कारण असं की तुम्हाला मग चिकबोन्सचे हाय पॉईंट्स आहेत ते कळतात आणि जनरली हायलायटर हे हाय पॉईंट्सवरती लावलं जातं, म्हणजे लाईट चांगला रिफ्लेक्ट होतो आणि चेहरा एकदम म्हणजे छान दिसतो, म्हणजे ग्लो करतो म्हणून. तर आता माझं हायलायटर लावून झालेलं आहे. आता मी लावणार आहे लिपस्टिक. तर मला असं वाटतं की लाल कलर खूप उठून दिसतो आपल्या सगळ्या इंडियन कपड्यांबरोबर, तर मी असं ठरवलं की मी आता ही लिपस्टिक लावणार आहे. ह्याचं नाव आहे रशियन रेड बाय मॅक. तर अशी मी मस्त लिपस्टिक लावून घेतली आहे. काय सुंदर दिसते ना लिपस्टिक. आणि आता मी लावणार आहे सिंदूर. तर आता राहिली आहे ती फक्त टिकली आणि थोडेफार दागिने, तर ते सगळं घालते आणि मग भेटते तुम्हाला. तर अशी मी छानशी आज तयार झालेली आहे. माझा मेकअप कंप्लीट झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी छानशी अशी लाल कलरची टिकली लावलेली आहे, गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलेलं आहे आणि ही मोत्याची चिंचपेटी घातलेली आहे आणि त्याचेच मॅचिंग असे इयरिंग्स घातलेले आहेत, हातामध्ये छानशा अशा बांगड्या घातलेल्या आहेत आणि माझा आजचा लुक कंप्लीट झालेला आहे. तुम्ही हवं तर ह्याच्यावरती नथसुद्धा घालू शकता, खूप छान दिसेल. पण मी काहीतरी आज वेगळं करायचं, म्हणजे मी पाडव्याला नथ घातली होती तर मग काहीतरी डिफरंट म्हणून मग आज मी नथ नाही घातलेली, पण तुम्ही तीही घालू शकता. तर चला आता मी तुम्हाला दाखवते आजचा माझा पूर्ण लुक. तर आजचा होता असा माझा लुक आणि I hope आजचा लुक तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असणार. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि हो, हॅपी वटपौर्णिमा. बाय.